आज आपण एका अशा मराठी अभिनेत्याबद्दल बोलणार आहोत ज्याचा प्रवास ऐकून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. फक्त एका एपिसोडसाठी एकवीस हजार रुपये मानधन घेणारा हा तरुण आज लाखो चाहत्यांच्या मनावर राज्य करत आहे. होय, आपण बोलतोय विजय आंधळकर यांच्याबद्दल. विजयचा जन्म अकरा जुलै एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईत झाला. सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या विजयला अभिनयाची लहानपणापासूनच आवड होती. बी ए पर्यंतचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्याने आपलं स्वप्न पूर्ण करायचं ठरवलं आणि अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं. सुरुवातीच्या काळात त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागला. ऑडिशन्स, नकार आणि संघर्षाचा तो काळ त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. दोन हजार एकोणीस साली त्याला लग्नाची वाईफ वेल्डिंगची बायको या मालिकेतून ब्रेक मिळाला. ही मालिका फार काळ चालली नाही, पण विजयने आपल्या अभिनयाची छाप पाडली. यानंतर त्याला खरी ओळख आणि प्रसिद्धी मिळाली ती पिंकीचा विजय असो या मालिकेमुळे. या मालिकेतील त्याच्या भूमिकेने त्याला घराघरात पोहोचवले. प्रेक्षकांनी त्याच्या साध्या, सरळ आणि प्रामाणिक अभिनयाला भरभरून प्रेम दिलं. अभिनयाव्यतिरिक्त विजय एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. त्याची उंची पाच पूर्णांक सहा दशांश फूट असून वजन पासष्ट किलो आहे. तो फिटनेस आणि आरोग्याची विशेष काळजी घेतो. पंधरा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी त्याने त्याची जीवनसाथी रुपाली झाकेर हिच्याशी लग्नगाठ बांधली. दोघांचे नाते सोशल मीडियावर नेहमीच चर्चेत असते आणि त्यांच्या चाहत्यांना त्यांच्यातील केमिस्ट्री खूप आवडते. सध्या विजयचे इन्स्टाग्रामवर छत्तीस हजारांहून अधिक फॉलोअर्स आहेत, जे त्याच्या प्रत्येक अपडेटची आतुरतेने वाट पाहतात. विजयला फक्त अभिनयच नाही, तर गेमिंग, मॉडेलिंग आणि प्रवास करायलाही खूप आवडतं. त्याला नवीन ठिकाणं शोधायला आणि वेगवेगळे अनुभव घ्यायला आवडतात. त्याचे आवडते रंग निळा आणि लाल असून हे रंग त्याच्या उत्साही आणि दमदार व्यक्तिमत्वाचे प्रतीक आहेत. आज एका एपिसोडसाठी त्याला एकवीस हजार रुपये मानधन मिळते, तर त्याची एकूण संपत्ती अंदाजे पंचेचाळीस ते पन्नास लाखांच्या घरात आहे. ही कमाई त्याच्या मेहनतीची आणि जिद्दीची साक्ष देते. पण एक गोष्ट खूप कमी लोकांना माहिती आहे. विजय केवळ एक अभिनेता नाही, तर तो एक प्रतिभावान लेखक देखील आहे. त्याने एका लघुपटासाठी स्वतः कथा लिहिली होती, ज्यामुळे त्याच्या कलात्मक बाजूची ओळख पटते. तुमचं मत काय? विजय आंधळकर भविष्यात मोठ्या पडद्यावर दिसतील का? त्यांच्यावर कोणत्या प्रकारच्या भूमिका चांगल्या दिसतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रेरणादायी कहाण्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.